मित्रांनो, मैदान होते तीस तारखेला येसकळ, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे. मैदानाची जी बक्षीचा जी रचना आहे ती खूप अ, आकर्षक आहे. स्पेशली ढालींची रचना मी म्हणेन की सर्व जे हिथं विजेते होणार त्यांना सगळ्या समान ढाल्या दिसतात की, आणि त्यांनी जाणीवपूर्वक नंबरचाही उल्लेख अ, टाळलेला आहे, समान ढाली. तर एक अ, तरुण मुलं एकत्र येऊन मैदान आयोजित करतात. नक्की मैदान आयोजित करण्याचा हेतू काय, कशा पद्धतीनं बाकी बक्षीस राहणार हे सुद्धा विचारूया. तुमचं नाव काय?
नमस्कार, मी वैभव सदाशिव भोसले, एकसळ.
हां, बरं. काय निमित्त आहे मैदान आयोजित करण्याचं?
अ, निमित्त म्हणजे आता काही दिवसांनी होणारे आपले दत्त जयंती, दत्त जयंतीचं निमित्त घेऊन आपल्या Koregaon M I D C फाटीमध्ये ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं नियोजन एकसळ ग्रामस्थ व नक्षत्र ग्रुप एकसळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही इथं करणार आहोत.
बरं. आता सगळ्यात महत्त्वाचं बक्षीस अ, रचना कशी राहणार आहे जी राहील ती? ढालीचं आपण स्वरूप बघितलं, पण बक्षीस रचना महत्त्वाची.
अ, आता मी सांगू इच्छितो, आपण अ, जी पहिली बक्षिसं ठेवलेली होती ती एक्क्याऐंशी हजार रुपये, अ, एक्के एक्कावन्न हजार रुपये, एक्केचाळीस हजार रुपये, एकतीस हजार रुपये अशी ठेवलेली होती. पण अ, काही ज्येष्ठ बैलगाडा मालकांचं म्हणणं पडलं आणि बैलगाडा शौकीनांच्याकडून पण बऱ्याच जणांना आम्हाला सांगण्यात आलं की आपण जो क्रम आहे तो जरा बदलू, म्हणून आम्ही सर्वांनी असा निर्णय घेतला आहे की जो आपला बक्षीस क्रम आहे तो एक्क्याऐंशी हजार रुपये व ढाल हा प्रथम क्रमांक असणार आहे. द्वितीय क्रमांक हा एकसष्ट हजार रुपये व ढाल, तृतीय क्रमांक हा एक्केचाळीस हजार रुपये व ढाल, चतुर्थ क्रमांक हा एकवीस हजार रुपये व ढाल, पंचम क्रमांक हा अकरा हजार रुपये व ढाल, सहावा क्रमांक हा आठ हजार रुपये व ढाल आणि सातवा क्रमांक हा पाच हजार रुपये व ढाल, असं आपल्या ओपनच्या ज्या बैलगाड्या शर्यतीचं फायनलचं नियोजन असणार आहे.
क्वार्टरला काही बक्षीस ठेवले ठेवलेत का?
हा, आपण क्वार्टर फायनलसाठी देखील अ, सात बक्षीस ठेवलेले आहेत. सातीच्या साती बक्षीस आपली एकवीसशे रुपये व त्याचबरोबर त्यांना एक गोड भेटवस्तू आपण देणार आहोत.
बरं. जसं मी प्रस्तावनेत सांगितलं की सगळ्यांना समान ढाले आणि नामोल्लेख नंबर किती असेल हे केलाच नाही, कारण काय आहे याच्या मागे?
हां हां. अ, खरं सांगायचं तर काय झालं आहे, आता आमच्या दृष्टीनं जो फायनलला बैल जाईल तो एक नंबरचाच विजेता आहे. आता बऱ्याच ठिकाणी आपण बघत असतो, म्हणजे सगळीकडेच की एक नंबरला मोठी ढाल, त्यापेक्षा दोन नंबरला लहान, त्याच्यापेक्षा तीन लहान, तीन नंबरला त्यापेक्षा लहान. आम्ही असला भेदभाव काय केला नाही. आम्ही काय केलं आहे, प्रत्येक बैलगाडा मालकाला एक नंबर, जो फायनलला गेला आणि तो एक नंबरचाच मानकरी आहे. कारण कसं असतं, तुमचे पैसे एक्क्याऐंशी हजार रुपये घेणारा बी आणि शेवटचं बक्षीस सातवं पाच हजार रुपये घेणारा बी आमच्या दृष्टीने एक नंबरचाच मानकरी आहे. त्यामुळं आणि एक्क्याऐंशी हजार रुपये किंवा पाच हजार रुपये हे काही दिवसांनी संपून जाणार आहेत, पण ही जी वस्तू आहे ही तुम्ही घरात लावा, तुमच्या ऑफिसमध्ये लावा, ही वस्तू तुमची दिसणार आहे. आम्ही आवर्जून ह्याच्यावर नंबर बी टाकले नाहीत.
ह्याच्या मागचं कारण एकच, कारण आमच्या दृष्टीनं जो फायनलला गेला तो एक नंबरचाच आहे. त्यामुळं आम्ही सर्वांनी निर्णय घेऊन की बाबा जो फायनलला जाईल त्या सर्वांना जी ढाल आपण देऊ किंवा स्मृतिचिन्ह देऊ ते एक एकसारखंच द्यायचं. त्याच्यात कुठलाही बार्लिंग करण्यामध्ये एक नंबर दोन नंबर असला कसलाही विषय आम्ही त्यात ठेवलेला नाही.
चांगला हा उपक्रम आहे बघा आणि अंमलात घ्यावा असा उपक्रम. जी आपण ढाल्या देतो त्या पद्धतीने त्यांनी समानच ठेवलेत. ह्याचं जी प्रवेश फी कशी राहणार ह्या मैदानाची
या मैदानाची प्रवेश फी आठशे नव्याण्णव रुपये राहणार आहे, फिटनेस सर्टिफिकेटसह बैलांच्या.
आणि ब- नावनोंदणी कधीपासून चालू होणार आहे?
आपली नावनोंदणी काल पंचवीस तारखेपासून चालू झालेली आहे. पंचवीस तारखेपासून ते एकोणतीस तारखेच्या एकोणतीस तारखेला नऊ वाजेपर्यंत संध्याकाळी आपण ऑनलाईन नोंद घेणार आहोत.
बरं.
नऊ वाजल्यानंतर आपण लाईव्ह लॉट काढणार आहे.
बरं. आता ब- हे सगळं तर करताय, आता ब- सगळ्यात महत्त्वाचं असतं की नियमावली मैदानाची प्रत्यक्ष कशी असणार आहे. मैदान त्यांनी सांगितलं की जे कोरेगावचं हिंदकेसरी मैदान भरतं, पारंपरिक मैदान, तिथं मैदान भरणार आहे. तर बरेचसे जे नवीन बैलगाडी मालक असतात त्यांना माहीत नसतं की मैदानाची आखणी कशी झाली, कशा पद्धतीनं अ, पूर्ण रान असणार आहे. ते बघूया मैदानावर जाऊन. चला या माझ्याबरोबर. तर मैदानावर आलो आहे, जिथं कोरेगाव हिंदकेसरी मैदान भरतं तिथंच हे मैदान होते. तर अजून काय काय प्रश्न आहेत ते विचारूया. आता जे काय काय संरक्षणात्मक ज्या गोष्टी आहेत, बॅरिकेड्स वगैरे, ते सगळे तयारी चालू आहे लावण्याची.
ठीक आहे, आपली तयारी चालूच आहे. सगळे बॅरिकेड आपण आठ दिवस झाला आधी पूर्वतयारी सगळी मैदानाची करतोय. आपल्या मैदानात कुठल्याही बैलाला इजा होणार नाही याची जबाबदारी आम्ही घेणार आहे.
अरे हां, बरीचशी तक्रार असते की ह्या पाटीत की पुढं दगड आहेत, तर ते के काढलेत का?
नाही, ते आता आपण लाईव्हच आहे.
हं.
पुढं जे माणसं दिसतात आपण ते वेचायला दगडं लावलेले आहेत.
हं.
दोन तीन ट्रॅक्टर वगैरे सांगून ते आजच वेचायचं काम चालू आहे. पुढचे दगडं काढून घेतलेले आहेत. बॅरिकेड पण ठोकलेलं आहे.
हं.
अ, सगळ्या बाजूनं आपल्या मैदानात पाणी, ब- जे अत्यावश्यक ज्या सुविधा आहेत सगळ्या, ॲम्ब्युलन्स असेल, पाणी, ह्या सगळ्या आपण उपलब्ध करून देणार आहे.
हं.
कारण आपण गोवंशावर काम करणारी माणसं आहे सगळी, ब- कृषीप्रधान देशात राहतोय आपण, स्वतः शेतकरी आहे.
हं. हं.
आपल्याकडे आमच्या जरी ब- आयोजक कमिटीकडे कोणाचा बैल नसला तरी आमच्याकडे गायी आहेत, आम्ही शेती करतो. त्यामुळं गोसंवर्धनावर आम्ही थोडंसं फोकस करून हे मैदान घ्यायचं आमचं ज- म- आ- अ, नियोजित आहे.
हं. बर.
तर ते ब घेन मैदान घेतल्यानंतर आपल्याला जे हिंद केसरी मैदान पुढे येणार आहेत त्यासाठी पूर्वतयारी म्हणून आपण हे ओपनचं घेतलेलं आहे.
बर. आता सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं की ह्यांनी ती तयारीला तुम्हाला एक अ, वेळ भेटेल. आता फाटी कशी आहे, बऱ्याचशा लोकांना माहिती आहे की ही फाटी कशा पद्धतीने आहे, तरी एक बैलगाडी मालक आहेत ह्याच्या नजरेनं आत्ता फाटीची सद्यस्थिती बघू.
किती बैल आहेत तुमच्याकडं?
अ, दोन बैल आहेत की.
दोन बैल आहेत. तुमचं नाव?
सूरज भोसले एक सर.
बर, आता तुमच्या नजरेने सांगा, बसूनच सांगा, फाटी कटनाची आहे का कशी आहे, मातीची आहे?
फाटी कटनाची आहे, जास्त माती अ, मातीचा काही विषय नाही ह्याच्यात.
हां बर, म्हणजे आदत बैलालाही वासरालाही मदत आणि ओपन.
दोन्ही पण आदत असू द्यात किंवा ओपन असू द्यात किंवा दुसरा असू द्यात, काहीच प्रॉब्लेम नाही ह्याच्यात पळायला.
बर, बघू शकता तुम्ही. आता अ, लांबी किती आहे मैदानाची आणि रुंदी?
लांबी नऊशे फूट आहे, लु- रुंदी आत पंधरा फूट आहे. आणि म- वैशिष्ट्य असं आहे की आतमध्ये एकही दगड नाही, दगड आतमध्ये बघायला एक वेळ भेटणार नाही.
हम्म. पाठीमागे समजा गाड्या आल्या तर थांबण्यासाठी आणि पुढंही आहे बैलांना बांधण्यासाठी वगैरे.
भरपूर जागा आहे, भरपूर पुढं पुढं पण भरपूर जागा, बांधण्यासाठीही भरपूर जागा आहे.
चला काय काय गोष्टी अजून विचारूया. तर आता नियमावली कशी राहील ह्या मैदानाची?
मैदानाने आपलं पूर्ण शासनाने जे नियम व अटी घालून दिलेले आहेत त्या नियमांचे पालन करूनच पूर्ण मैदान पार होणार आहे.
आता कसं आहे, हे पूर्ण तरुण आहेत आणि पहिल्यांदा आयोजन करताय, तर काय सा- सांगाल एक आयोजन कमिटीतले महत्त्वाचे घटक म्हणून काय आवाहन कराल?
अ, <clears throat> मी सर्व बैलगाडा चालक मालक, बैलगाडा शौकीन यांना आपल्या Sandy Yadav यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की येणाऱ्या तीस नोव्हेंबर वार रविवार या दिवशी जे आपण एकसळ ग्रामस्थ व नक्षत्र ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने ज्या ओपनच्या बैलगाड्या घेतल्या ते त्या बैलगाड्या शर्यतीकरता जास्तीत जास्त बैलगाडा चालक मालक शौकीन यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावं. कारण त्याचं म्हणजे आता आपल्या काही दिवसांनी येऊन ठेपलेले दोन हिंदकेसरीची जी मैदानं आहेत, आपल्या वडकीचं हिंदकेसरी मैदान असू द्या किंवा पुसेगावचं हिंदकेसरी मैदान असू द्या, ही जी मैदानं आहेत ती आपली ओपनची मैदान असतात.
हम्म.
ह्या मैदानांची जी रंगीत तालीम आहे ही तालीम आपल्याला या ठिकाणी ह्या शर्यतीच्या किंवा ह्या मैदानाच्या माध्यमातून करता येणार आहे. कारण हे मैदान संपूर्णपणे शासनाने घालून दिलेल्या नियम आणि अटींचं काटेकोरपणे पालन करून होणार आहे. ह्याच्यात कुठल्याही आता कुठलेही बैल असू दे, मग ह्याच्यावर कुठल्याही बैलावर कसलाही अन्याय होणार नाही याची खबरदारी आम्ही एकसळ ग्रामस्थ नक्षत्र ग्रुप घेणार आहोत. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त नोंदणी करून, नोंदणी आपली पंचवीस तारखेपासून सुरू झालेली आहे ऑनलाईन नोंदणी, बॅनर पण आम्ही बऱ्याच ठिकाणी सोडलेले आहेत.
हम्म.
मी सर्वांना आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त नोंदणी करून या आपल्या जी मैदान आहे या मैदानाची शोभा वाढवावी हे मी तुम्हाला विनंती करतो.
मित्रांनो, मैदान होते तीस तारखेला. मैदान कुठं होतंय? जे कोरेगावचं पारंपरिक मैदान होतं त्या ठिकाणी मैदान होतंय. कसं याचं बऱ्याचशा लोकांना माहिती आहे. इथं हिंदकेसरी अनेक म- मैदानांची परंपरा ह्या मैदानावर राहिलेली आहे. मैदान होते तीस तारखेला, येसकळ, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे.